नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. जूनपासून महत्त्वपूर्ण बदल हे आपल्या संपूर्ण भारतामध्ये झालेला आहे आणि हा बदल आपणा सर्वांस माहीत असणे हे अत्यंत आवश्यक आहे. तर प्रॉव्हिडंट फंड संदर्भात मोदी साहेबांनी काय बदल केलेला आहे, संपूर्ण भारतातील कंपन्यातील जो प्रॉव्हिडंट फंड कर्मचारी वर्गांना मिळत असतो त्याबद्दल काय बदल झालेला आहे आणि काय त्याबद्दल मोठी आनंदाची बातमी आहे, कुठले कुठे त्यामध्ये चांगले बदल करण्यात आलेले आहेत, हे सर्व जर आपण प्रॉव्हिडंट फंड धारक असाल तर आपणास हे माहीत असणे हे अत्यंत आवश्यक आहे. तर इम्पॉर्टंट अपडेट प्रॉव्हिडंट फंड संदर्भात, तर आता तुम्ही जो प्रॉव्हिडंट फंड काढण्यासाठी बराच असा तुम्हाला कालावधी त्यामध्ये जातो, परंतु लवकर तुमच्या अकाउंटमध्ये प्रॉव्हिडंट फंड हा जमा होत नाही.